जीवनाचे तत्त्वज्ञान. ज्ञानेश्वरीत जीवनाचे गहन तत्त्वज्ञान सांगितले आहे. कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचा योग्य संगम दाखवला आहे. जीवनातील दुःख आणि सुख यांचा स्वीकार कसा करावा हे ज्ञानेश्वरी शिकवते. प्रत्येक व्यक्तीने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवावी. लोभ, राग, मोह यांचा त्याग करावा. संतांनी धर्म आणि अधर्माचे स्पष्ट विवेचन येथे केले आहे. आत्मज्ञान मिळवण्याचा मार्ग दाखवला आहे. भक्तीमुळे मन शुद्ध होते, ज्ञानामुळे अज्ञान नष्ट होते. जीवनातील अडचणी समजून त्यावर मात करावी. कर्तृत्वाला मूल्य दिले आहे. प्रत्येक ओवीत तत्त्वज्ञानाचा प्रकाश आहे. श्रीकृष्णांचा उपदेश मार्गदर्शक आहे. साधेपणा आणि गहनता यात मिसळले आहे. ज्ञानेश्वरी जीवनाला दिशा आणि अर्थ देते. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.